नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र व ॲग्रोनॉमिस्ट Kishor Jaiswal, Kan Biosys private limited, Pune. तर आज आपण गोरेगाव या शहरामध्ये आलेलो आहोत. तर आज जसं बघू शकता की आपण हळदीच्या टोळ कांदा म्हणजे जो कांदा सीड प्रोडक्शनला जातो, टोळ कांद्याच्या प्लॉटला आलेलो आहोत. तर आपले शेतकरी बंधू आहेत ज्यांना आपण शुभारंभ किट अशी दिली होती, ज्यामध्ये TB_3, speed compost व ताबाजी असे तीन उत्पादन आपण त्यांना दिले होते. तर प्रत्यक्षात शेतकरी बंधूच्या मुखातून आपण त्यांचे रिझल्ट जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय सांगा, आपलं नाव?
मी भास्कर नामदेव खिल्लारी, गोरेगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
आपला मोबाईल नंबर?
9767171761.
तर आपण जे हे शुभारंभ किट जे आहे, समजा आपलं उत्पादन जे आहे, तर हे आपण बेसल डोसलाच वापरले ना, खतासोबत वापरले ना?
खतासोबत.
खतासोबत वापरलंय. तर याचे तुम्हाला काय अनुभव आले समजा कांद्या टोळ कांद्यामध्ये तुम्हाला काय अनुभव वाटलाय किटचा?
याच्यामध्ये कांद्याचा कलर चांगला आहे, रग जे असते ते रग हे उगवण शक्ती चांगली, रग चांगली आहे. पुन्हा <clears throat> जे दुसरं जे बिमारी येते ती कमी आहे.
म्हणजे मर वगैरे, मरता वगैरे काही त्रास खूप कमी, मरता वगैरे काही त्रास नाही समजा.
मर कमी आहे, खूप कमी आहे मर.
अजून पातीचा कलर वगैरे चांगला आहे समजा, बरोबर आहे.
पात चांगली, पाताचा कलर,
आणि थोडं जवळ घेऊ शकता आपण थोडं. इथं बघा, इथं फुटव्याची संख्या पण खूप चांगली झालेली आहे.
हो, फुटव्याची संख्या चांगली
फुटव्याची संख्या पण खूप चांगली झालेली आहे इथं, त्यामुळे काय अडचण नाही. आणि मेन म्हणजे कसं निरोगी निरोगी आपला टोळ कांदा आहे.
हा, निरोगी.
बरोबर आहे. तर आपण हे जे जे आमचा शुभारंभ डोस आहे कंपनीचा, Kan Biosys कंपनीचा, आपण इतर शेतकऱ्यांना रेकमेंड कराल का, म्हणजे सांगाल का बा तुम्ही हे वापरायला पाहिजे जैविक उत्पादन?
हो ना, जे आता आपण म्हणून तर पाहू, वापरले चांगलंच आहे, आम्हाला चांगला रिझल्ट आला.
बरोबर. आणि सध्याच्या कंडिशनला कसं आहे, हा सेटिंगला आहे आपला कांदा, टोळ कांदा. तर शेतकरी बांधवांनी जे पण हे व्हिडिओ बघत आहेत समजा, त्यांनी शक्यतो केमिकलचा वापर टाळावा. आणि काय होते की जेव्हा मधमाशी वगैरे येतात आपल्या प्लॉटला, त्यावेळेस काय होते की केमिकल फवारणीमुळे काय होते की बरोबर सेटिंग होत नाही आपल्या कांद्याची.
बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळे शक्यतो त्यांनी वापरायला हे टाळायला पाहिजे.
हा, इथून पुढे आता जैविक वापरायला पाहिजे.
जैविक वापरायला पाहिजे, बरोबर. आणि हे प्लॉटसाठी तुम्हाला मार्गदर्शन पण भेटले चांगले आपले विक्रेते जे बंधू आहेत.
हो, जगदंबवाले आहेत आमचे गोरेगावचे मित्र.
गोरेगावचे आहेत, बरोबर. आणि आमची टीम तर आहेच म्हणा.
हो, तुमची टीम can biomix.
धन्यवाद.